नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्यासाठी शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते पूर्णपणे आपल्याला सामान्य ज्ञानावर आधारित असणार आहेत. आपण लवकरच गणित आणि बुद्धिमत्ता सिरीज सुद्धा सुरू करणार आहोत. आपल्याला या व्हिडिओचे जर पी डी एफ डाउनलोड करायचे असतील तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा मरणोत्तर प्रसिद्ध झालेला ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न थोडासा समजावून घ्या आणि प्रश्नाचं उत्तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न काय विचारलाय की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर त्यांचा एक ग्रंथ जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, म्हणजे प्रकाशित करण्यात आलेला आहे, तर तो कोणता आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर सार्वजनिक सत्यधर्म हा जो महात्मा फुले यांचा ग्रंथ आहे हा त्यांच्या मरणानंतर प्रकाशित करण्यात आला होता. यावरती मित्रांनो अजून आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवा. कोणावरती? महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती. तर ते प्रश्न काय काय असतात? सर्वात पहिला प्रश्न असतो की आपल्याला त्यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली, तर सत्यशोधक समाज जे आहे याची स्थापना ही महात्मा फुले यांनी केलेली आहे. दुसरा प्रश्न विचारला जातो कधी केली, तर अठराशे त्र्याहत्तर मध्ये केली. कोणत्या ठिकाणी केले, तर पुणे या ठिकाणी केलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पहिले अणुऊर्जा केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले होते? यावर सुद्धा दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न म्हणजे काय, तर पहिलं अणुऊर्जा केंद्र हे कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेलं आहे, तर ते करण्यात आलेलं आहे एकोणीसशे एकोणसत्तर साली. कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, तर ते करण्यात आलेलं आहे तारापूर या ठिकाणी. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे बोधवाक्य, त्याला आपण मोटो म्हणतो, तर काय आहे? मुंबई उच्च न्यायालय याचं जे बोधवाक्य आहे किंवा घोषवाक्य आहे ते काय आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक एक, तर सत्यमेव जयते हे जे आहे हे मुंबई उच्च न्यायालयाचं बोधवाक्य आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न घेतलेला आहे की सत्यमेव जयते जे आहे हे कोणत्या प्राचीन ग्रंथातून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, तो ग्रंथ कोणता आहे? मंडक उपनिषदमधून ते घेतलेला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या सरपंचास आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर तो कोणाकडे सादर करावा लागतो? ग्रामपंचायतीचा सरपंच त्याला जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर तो कोणाकडे देत असतो, तर तो देत असतो पहा पंचायत समिती सभापती यांच्याकडे सरपंच आपल्या पदाचा राजीनामा देत असतो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मग अजून एक असं आहे की जे ग्रामपंचायत सदस्य आहेत ते आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात, या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतामध्ये लोकसंख्येची जनगणना दर किती वर्षांनी केली जाते? भारतामध्ये जी जनगणना होते लोकसंख्येची सांगतोय मी तुम्हाला, तर ती दर किती वर्षानंतर केली जाते? या ठिकाणी आपल्याला तीन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न असा की सर्वात पहिल्यांदा भारतामध्ये जनगणना कधी झाली होती? तर ती झाली होती अठराशे बहात्तर या वर्षी. या ठिकाणी दुसरा प्रश्न असा विचारला जातो की शेवटची कधी झालेली आहे? म्हणजे आपण सध्या जो प्रश्नसंच आहे हा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये घेत आहोत, म्हणजे आपण सध्याचं बोलत आहोत. तर सध्याची जी जनगणना आहे ती दोन हजार अकरा या वर्षी झालेली आहे आणि होणारी जी आहे अपेक्षित आहे दोन हजार सत्तावीसची. लक्षात ठेवा, दोन हजार एकवीस मध्ये होणं गरजेचं होतं, पण कोविड या कारणामुळं ती लांबण्यात आली आणि आता नंतर होणारी जी आहे ती दोन हजार सत्तावीस मध्ये अपेक्षित असणार आहे. लक्षात ठेवायचे, दर दहा वर्षानंतर भारतीय जनगणना होत असते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीचा समावेश युनेस्को जागतिक वारसा स्थळांमध्ये कोणत्या वर्षी करण्यात आलेला आहे? जे मुंबई उच्च न्यायालयाची इमारत आहे म्हणजे बिल्डिंग जी आहे, तर या बिल्डिंगचा समावेश देखील युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये आहे, पण तो कोणत्या वर्षी देण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर दोन हजार अठरा दोन हजार अठरा या वर्षी युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये मुंबई उच्च न्यायालयाची जी बिल्डिंग आहे हिचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? सर्वात इम्पॉर्टंट असणारा आणि कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे. विधानसभेत जर दोन्हीही गटाला जर समान मत पडले तर लक्षात ठेवायचे निर्णायक मत कोणाचं ग्राह्य धरलं जातं, तर त्या ठिकाणी जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत तर त्यांचं मत हे ग्राह्य धरलं जातं आणि त्यांना आपला मताचा म्हणजे मत जे आहे तो देण्याचा अधिकार येतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, कुटुंब न्यायालयाची म्हणजेच फॅमिली कोर्टची स्थापना कोणत्या कायद्याद्वारे करण्यात आलेली आहे? जे फॅमिली कोर्ट आहे, फॅमिली कोर्ट याची जी स्थापना आहे ही स्थापना करण्यात आलेली आहे, तो कोणत्या कायद्यानुसार ती स्थापना करण्यात आलेली आहे? आणि हा जो कायदा आहे हा कुटुंब न्यायालय अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा जो कायदा आहे तर या कायद्याद्वारे फॅमिली कोर्टची स्थापना झालेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय राज्यघटनेतील कलम डॅशमुळे अस्पृश्यता नष्ट होऊन अस्पृश्यता पाळणे ही शिक्षेस पात्र गुन्हा झालेला आहे. यावर आपल्याला मागच्या म्हणजे जे काही दोन हजार वीसच्या पूर्वी झालेले प्रश्न उत्तर होते किंवा प्रश्नपत्रिका होत्या त्यामध्ये खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, पण मागच्या चार पाच वर्षामध्ये एकाही वेळा हा प्रश्न परीक्षेत आलेला नाही. आपण हा प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील घेत आहोत, त्यामुळे लक्षात ठेवा की अस्पृश्यता पाळणे हे जे आहे हे गुन्हे गुन्हा म्हणून मानला जातो, पण अस्पृश्यता नष्ट करणं हे कोणत्या कायद्यानुसार केलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर कलम सतरा हे जे आहे तर या कलम सतराद्वारे अस्पृश्यता पाळणे हा एक गुन्हा म्हणून म्हटला जातो, ओळखला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये दाखल केलेल्या जाणाऱ्या खटल्याला काय म्हणून ओळखतात? सिव्हिल कोर्टमध्ये एखादा खटला जर दाखल केला तर त्या खटल्याला काय नावानं ओळखलं जातं? सर्वात सोपा प्रश्न आहे. एल एल बी जो आहे सी ई टी, तर त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्याला सूट म्हणजेच त्याला दावा असं म्हणतात. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केलेला आहे? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला जवळपास अठरा ते वीस वेळापेक्षा जास्त प्रश्न हा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. पहिला प्रश्न असा विचारला जातो की महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला, तर तो केलेला आहे पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दुसरा प्रश्न असा विचारला जातो की कोणत्या ठिकाणी केला, असा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तो केलेला आहे महाड या ठिकाणी. आणि तिसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या वर्षी केला, तर तो केलेला आहे नाईन्टीन ट्वेंटी सेवन म्हणजेच एकोणीसशे सत्तावीस या वर्षी. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह असे कोणत्या सभागृहास म्हटले जाते? पर्याय यामध्ये जे दिलेले आहेत ना मित्रांनो ते खूप कन्फ्यूज करणारे पर्याय आहेत आणि हा प्रश्न देखील आपल्याला इम्पॉर्टंट तेवढाच आहे. भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह म्हणून कोणते सभागृह ओळखले जाते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर राज्यसभा जी आहे, राज्यसभा लक्षात ठेवा, राज्यसभेला म्हटलं जातं भारतीय संसदेचं वरिष्ठ सभागृह. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, वेरूळ येथील कैलास लेण्या खोदण्याचं श्रेय कृष्ण म्हणजे जो कृष्ण प्रथम होता डॅश या राजघराण्यातील राजाला द्यावे लागते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला घराणं विचारलेलं आहे की कोणतं घराणं आहे. वेरूळ या ठिकाणी ज्या कैलास लेण्या आहेत त्या कोणी खोदल्या आहेत, तर त्या कृष्ण प्रथम याने खोदलेल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी विचारलं की तो कोणत्या घराण्याशी संबंधित आहे, तर त्यांचं जे घराणं होतं ते होतं ऑप्शन क्रमांक चार, तर राष्ट्रकूट घराण्यातील राजा जो आहे कृष्ण प्रथम या घराण्यातील राजानं कैलास लेण्या खोदण्याचं काम केलं होतं. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, मुंबई उच्च न्यायालयाच्या कोणत्या खंडपीठात ई फायलिंग, लक्षात ठेवा ई फायलिंग ही सुविधा सर्वात पहिल्यांदा सुरू करण्यात आलेली होती? आतापर्यंत आपल्याला दोन वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ई फायलिंग कोणत्या खंडपीठामध्ये सर्वात पहिल्यांदा सुरू करण्यात आलेली आहे आणि ते जे खंडपीठ आहे तर ते सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे, तर ते करण्यात आलेलं आहे पहा मुंबई उच्च न्यायालयाचं जे मुंबईचं खंडपीठ आहे यामध्ये सर्वात पहिल्यांदा ई फायलिंग सुरू झालेली आहे आणि सध्याच्या काळामध्ये या सर्व खंडपीठामध्ये ई फायलिंगचे ऑप्शन दिलेले आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय भारतातील कोणत्या राज्यात उभारण्यात आलेले आहे? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. जगातील सर्वात मोठं प्राणी संग्रहालय कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे? तर ते उभारण्यात आलेलं आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर गुजरात या राज्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे. यावरती आपल्याला दोन हजार एकोणवीसला एक प्रश्न विचारला होता की कोणती कंपनी ती उभारणार आहे, तर लक्षात ठेवा ती कंपनी असणार आहे पहा रिलायन्स ही कंपनी ती उभारणार आहे, म्हणजे उभारलेलं आहे. आपल्याला रिलायन्स म्हटलं की लक्षात येईल की त्या प्राणी संग्रहालय कोणतं आहे, तर वनतारा हे जे आहे हे ते प्राणी संग्रहालय आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. ते गुजरातमध्ये स्थित आहे, गुजरातमधील जामनगर या ठिकाणी ते स्थित आहे. ऑप्शन एक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील ग्राम न्यायालय हा जो कायदा आहे हा कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? ग्राम न्यायालय कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर दोन हजार आठ हे जे वर्ष आहे या वर्षी ग्राम कायदा जो आहे ग्राम न्यायालय हा कायदा लागू झालेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते? पहा ज्वारीचं सर्वात जास्त उत्पादन हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये होतं? आणि मित्रांनो यापूर्वी आपण सोलापूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यावरती विशेष प्रश्न घेतलेले आहेत पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून, तर आपल्याला त्या ठिकाणी हा प्रश्न घेण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर देखील आहे पर्याय क्रमांक चार, तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये ज्वारीचं सर्वात जास्त उत्पादन होतं. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, Poverty and Un British Rule in India हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? या ठिकाणी आपल्याला एका पुस्तकाचं नाव दिलेलं आहे, पुस्तकाचं नाव पहा Poverty and Un British Rule in India हे जे पुस्तक आहे, हा जो ग्रंथ आहे हा कोणी लिहिलेला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर दादाभाई नौरोजी यांचा हा ग्रंथ आहे पहा Poverty and Un British Rule in India. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. आणि मित्रांनो अशाच पद्धतीचे आपण महत्त्वाचे शंभर पुस्तकं आणि त्यांची लेखकं सुद्धा घेतलेले आहेत, ते देखील व्हिडिओ पाहून घ्या, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे ॲफिडेव्हिट. लक्षात ठेवा ॲफिडेव्हिट हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. तर या शब्दाचा मराठीत अर्थ काय होतो? आपण म्हणतो पहा कोर्टात गेल्याच्या नंतर किंवा कोणत्याही ठिकाणी आपल्याला एक ॲफिडेव्हिट करावं लागेल, तर त्याचा अर्थ काय होतो? तर आपल्याला एखादे प्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र तयार करावं लागतं. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, तर डॅशमध्ये राजाराम मोहन रॉय यांनी कलकत्ता या ठिकाणी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. ब्राह्मो समाज आणि सत्यशोधक समाज यांच्यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामध्ये पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न कोणकोणते आहेत? सर्वात पहिला प्रश्न विचारला जातो ब्राह्मो समाजावरती आधारित, तर ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर ती केलेली आहे राजाराम मोहन रॉय. राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. कोणत्या ठिकाणी केलेली आहे? तर ती केलेली आहे पहा कलकत्ता या ठिकाणी. पण या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ प्रश्न विचारलाय की कोणत्या वर्षी केलेली आहे, तर ते वर्ष आहे अठराशे अठ्ठावीस, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. अठराशे अठ्ठावीसला ब्राह्मो समाजाची स्थापना करण्यात आली राजाराम मोहन रॉय यांच्याद्वारे. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. आपल्याला या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.